नमस्कार, मी वैष्णवी हजारे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. एक्सवर सर्वाधिक फॉलोअर्स झाल्याबद्दल मस्कने केले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर फिरली चक्रे, नीटचा निकाल पुन्हा जाहीर. नागपूर शहरात पावसाचा हाहाकार, अनेक भागात शिरलं पाणी, मोठ्या प्रमाणावर नुकसान. नोकरीत आरक्षणाचा निर्णय म्हणजे वेडेपणाचे पाऊल, थरूर यांची कर्नाटक सरकारवर टीका. मुदत संपण्याच्या 5 वर्ष आधीच UPSCचे अध्यक्ष मनोज जोनी यांचा राजीनामा. परदेशात शिकण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शासनाकडून शिष्यवृत्तीतील जाचक अटी अखेर रद्द. पॅरिसच्या पंढरीत वारकऱ्यांचे आगमन, ऑलिम्पिकचे क्रीडांगण खेळाडूंसाठी सज्ज. IPL मध्ये गौतम अदानीची एंट्री, अंबानींना देणार टक्कर, गुजरात टायटन्स खरेदी करण्याच्या तयारीत. इंडिगो पॅसेंजरला हैदराबाद विमानतळावर मिळाला हाताने लिहिलेला बोर्डिंग पास. गौतम सोबत वाद आणि आता सोबत काम, विराट कोहलीनं BCCIला स्पष्टच सांगितले. मुंबईत मुसळधार पाऊस, पुण्याला ऑरेंज अलर्ट, पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता. मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेला 288 जागा लढवाव्या, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. सत्तेत असणाऱ्या लोकांचाच EVM वर विश्वास नाही, सुप्रिया सुळेंचा सुजय विखेंना टोला. लोकसभेत शरद पवारांच्या उमेदवारांचा घात, ट्रम्पेटचा उल्लेख मराठीत तुतारीऐवजी ट्रम्पेट असाच ठेवावा, शरद पवारांची मागणी निवडणूक आयोगाकडून मान्य. अकोलेतून अंतिम भांगरे या तरुणाला संधी, विधानसभा निवडणुकीसाठी पवारांचे एकूण 3 उमेदवार ठरले. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.